आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज विधानसभेच्या निवडणुकांची मतमोजणी होत आहे. धाराशिव कळंब मतदारसंघाची मतमोजणी औद्योगिक प्रशिक्षण संस्था अ, धाराशिव इथे होत आहे आणि अ, निकालाच्या स- पाच ते सहा फेऱ्या झालेल्या आहेत. अ, महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास पाटील हे सहाव्या फेरी अखेर जवळपास अडीच हजार मतांनी आघाडीवर आहेत. पोस्टल मतदान हे अ, झालेलं आहे आणि आता अ, जे तीस राऊंड आहेत ई व्ही एम मशीनचे ते सुरू झालेले आहेत. कार्यकर्ते जमण्यास सुरुवात होत आहे. अ, जवळपास दोन वाजेपर्यंत निकाल लागेल अशी शक्यता आहे, परंतु कार्यकर्त्यांनी आता हळूहळू इकडे मतमोजणी केंद्राकडे येऊन जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. आपल्याकडं अ, आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. कोणाचा जल्लोष, कोणाचा?
कैलास दादाचा, कैलास दादा का जल्लोष.
बर,
हां,
का का विश्वास वाटतोय?
विश्वास काय, सगळे लोकाला माहीत आहे की महा महाविकास आघाडी महाविकास आघाड़ी ही बहुत बहुत ज़्यादा काम करी हुई है उस्मानाबाद शहर में और इसके पहले भी कैलाश दादा हमारे आमदार रह चुके हैं और उनकी जो सोच है एक पढ़ी लिखी सोच है, फसाद ना करते हुए सब समाज को आगे लेके चलने की सोच है. इसलिए कैलाश दादा जिंदाबाद. कैलाश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बर, कैलास पाटील यांचा विजय होईल असं म्हणतात. या काका, या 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 या. कोणाचा गुलाल उधळायचा आहे?
अजित पिंगळेचा.
बर, का विश्वास वाटतोय?
विश्वास म्हणजे पहिल्यापासून एकनिष्ठ आहे.
हां,
हां, सेनेचं काम केलेलं आहे.
बर,
हां, दहा वर्षापासून सेनेत आहे ती. हां, त्याच्यामुळं अजित पिंगळेचाच गुलाल होणार.
बर, तुम्हाला काय वाटतं?
कैलास पाटील.
बर, कैलास पाटील आणि अजित पिंगळे या दोघांचेही कार्यकर्ते समर्थक आहेत आणि विशेष म्हणजे शांततेत निकाल ऐकत आहेत, कुठलीही गडबड नाही. बोला.
दोनच दोन इथले हिरो आहेत, एक मोठा दादा, एक बारका दादा आहे.
हां,
इथं इथल्या देवी त्यांच्याशिवाय कोणच नाही इथं फक्त.
मग कोण निवडून येणार?
कैलास पाटील.
बर, या नेते या. आहो तुम्ही बोला. हां, कोणाचा गुलाल उधळायचा?
बोला नेते नाही तुम्ही बोला.
कोणाचा गुलाल उधळायचा?
शंभर टक्के या ठिकाणी विजय हा कैलासदादांचा फिक्स आहे, त्याच्यात काहीच दुमत नव्हतं, फक्त औच औपच औपचारिकता बाकी होती म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
कितीची लीड आहे?
आत्ता सध्या आठ फेऱ्या झालेल्या आहेत, चार हजार सहाशे मतांची लीड आहे कैलासदादांना आणि कमीत कमी पंधरा हजाराच्या लीडनं कैलासदादा निवडून येतील.
बर, बोला.
हा
किती कैलासदादा?
कैलासदादा कमीत कमी वीस ते एकवीस हजार मतांनी लीडनं निवडून येतील.
बर, अ, पुढच्या फेरीचे लाऊडस्पीकरवरती अनाऊन्समेंट होत आहे, आपण ती ऐकूया.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे बेचाळीस उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ.
तिकडं लाव.
सातव्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे: अजित बाळा बाप्पासाहेब पिंगळे चोवीस हजार नऊशे चव्वेचाळीस, कैलास बाळासाहेब गाडगे पाटील अठ्ठावीस हजार एकशे सत्याऐंशी, देवदत्त भागवत मोरे तीनशे दहा, लहू रघुनाथ कोणे त्र्याण्णव, प्रणित शामराव ढिकले दोन हजार पाचशे तेरा, डॉक्टर रमेश सुबराव बनसोडे पस्तीस, श्रीहरी वसंत माळी एकशे चोवीस, सिराज उर्फ पप्पा बदरुद्दीन सय्यद एकसष्ट, अशोक अनंत कसबे बासष्ट, दत्ता मोहन तुपे चोवीस, नितीन गजेंद्र काळे एकशे वीस, विक्रम रघु काळे एकशे सोळा, नोटा दोनशे चौऱ्याण्णव, एकूण छप्पन हजार आठशे त्र्याऐंशी. Thank you.
एकूण अ, सातव्या फेरीची मतमोजणी आता पूर्ण झालेली आहे आणि सातव्या फेरी अखेर अ, महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास पाटील यांना जवळपास चार हजार मतांची लीड आहे. या, कोणाचा गुलाल उधळायचा आहे?
कैलास पाटीलचा.
बर.
एकच येते मशाल, मशालशिवाय काहीच नाही.
हां, बर. या मामा, काय निकालाचं चित्र?
निकाल कैलास पाटलासारखा लागते.
हां.
आणि ठाकरेची पन्नास ते पंचावन्न माणसं येतात निवडून.
अहो, तिकडं टी व्हीवर वेगळंच चालू आहे काहीतरी.
तरी सध्या जाकर आणि भरपूर टाईम आहे की जे निकाल लागायला.
हां.
बारा एक वाजेपर्यंत होईल फस्ट सगळं होताना.
बर.
ठाकरेची माणसं येतात.
अ, कार्यकर्ते हळूहळू जमण्यास सुरुवात आहे आणि बऱ्याच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास पाटील हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. अ, इथे आम्ही थांबणारच आहोत. काही वेळाने आपण अजून पुन्हा एकदा अ, काही कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करणार आहोत. सध्या सात फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झालेली असून कैलास पाटील हे चार हजार मतांनी आघाडीवर आहेत. धन्यवाद.